आपण पाहणी करत आहोत. सरकारकडून कुणाची काही अपेक्षा नाही असं दिसतं. मागील दोन वर्षापासून काही मिळालेलं नाही. सरकारचे काम आहे शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करणे, त्यांना आधार देणे, लगेच मदत पोहोचवणे. मायबाप सरकारनं आर्थिक मदत करणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झालेले नाहीत. काल दौरा सुरू झाल्यावर सरकारने पंचनामेच्या ऑर्डरी दिलेल्या आहेत. पीक विमा कंपन्यांना सरकारने आदेश द्यावेत. ई पीक पाहणीचा फॉर्म स्पर्धा परीक्षांसारखा आहे. अधिकारी आहेत की नाही यांच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. शासन काय करतंय, मंत्री महोदय कुठं आहेत हे बघणं गरजेचं आहे. राष्ट्रपती आज मराठवाड्यात आहेत, त्यांनी देखील यावर आज वक्तव्य करणं गरजेचं आहे.
महाराष्ट्र के किसान की हाल आप देख रहे हो, आज हालात बहुत ही खराब है और ऐसी हालात में सरकार जो है इन्होंने मदद करनी जरूरी है. पिछले दो दिनों में भारी बरसात हुई है. बरसात का तो मौसम है, लेकिन ये जो बरसात थी वो भारी थी और नुकसान काफी हो चुका है और इसलिए हम यही विनती कर रहे हैं सरकार को, जो रेजीम है इनको, कि इनको मदद जारी करें.
साहेब, ई पीक पीक पाहणीचं ते जे फॉर्म आहे त्याचं परीक्षण अगोदर मंत्र्यांना द्यायला हवं का?
नाही, परीक्षा हे सगळं ठीक आहे, प्रशिक्षण शिबिर वगैरे घ्या, पण जे सरकारचं काम आहे लगेच मदत पोहोचवणं, धीर देणं, एक आधार देणं आणि दुसरं म्हणजे पंचनामे करणं, ते तरी कुठे दिसतं?
तुम्ही म्हटलं की ते खूप अवघड आहे, तर हे मंत्र्यांना तरी अवगत आहे का असं मला विचारायचं होतं.
आता मंत्री कुठे आहेत, कुठच्या जिल्ह्यात आहेत, काय करतात कोणाला माहिती? मंत्र्यांचं नाव तरी माहिती आहे का शेतकऱ्यांना विचारा.
ई पीक पाहणीची आदित्यजी समृद्धी महामार्गावर सुद्धा नोंद झाली आहे कापूस पेरण्याची.
आता धन्यवाद. गोष्ट म्हणजे लगेच जी मदत येणं गरजेची आहे ती झाली पाहिजे. अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झाले नाहीत. हा दौरा जाहीर झाल्यानंतर काल रात्री सरकारने पंचनामेची ऑर्डर दिलेली आहे. पीक विमा कंपन्या आहेत त्यांना सरकारने बोलून घ्यावं, त्वरित आदेश द्यावेत की ज्यांचे ज्यांचे विमा आहेत प्रलंबित ते तुम्ही जारी करा.
ई पीक पाहणीची काय अडचण आहे शेतकऱ्यांना?
ई पीक पाहणी तुम्ही आणि आम्ही दोघांनी पाहिलं, एकतर ते लोकेशन पकडत नाहीये, दुसरं म्हणजे ते एवढा फॉर्म भरण्यासारखं आहे, म्हणजे तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसाल एवढा फॉर्म तो भरण्यासारखा आहे, त्याला ट्युशन क्लास लावली पाहिजे ई पीक पाहणीचा ॲप भरण्यासाठी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतो ते चक्र नुसतं फिरत राहतंय आणि शेतकरी त्याच चक्रात अडकलेला आहे, पुढे काही त्याचं होत नाहीये.
सर, दौऱ्यामध्ये तुम्ही आहात, विरोधी पक्ष नेते आहेत, मात्र जिल्ह्यातले कोणतेही वरिष्ठ अधिकारी इथं दिसत नाहीत.
ठीक आहे, ते सरकारची ती भूमिका असेल, पण एक तहसीलदार आमच्यासोबत आहेत, काही अधिकारी आलेत, पण बघा आम्ही अधिकारी आहेत की नाहीत ह्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाहीये. अधिकाऱ्यांनी मागच्या वर्षी देखील पंचनामे भरून पाठवलेलं शासन दरबारी, शासन काय करतंय, मंत्री महोदय कुठे आहेत ते बघणं गरजेचं आहे.
सर, हिंदी में बताइए.
राष्ट्रपती महोदय आज मराठवाड्यात आहेत, त्यांनी देखील याच्यावर थोडं वक्तव्य करावं, कारण त्या सर्वोच्च पद आहे.
सर, हिंदी में बताइए, आज आपने
दोघंही म्हणजे प्रेस आणि आम्ही सगळे
खाली कर, खाली कर, खाली कर, खाली कर.
पाहणी करत आहोत. आपण पाहताय नुकसान हे भयानक झालेलं आहे, मोठ्या संख्येत झालेलं आहे आणि साधारणपणे आपण पाहतोय अजूनही शेतकरी बांधव हतबल आहे.
वर घे, वर घे.
सरकारकडून तशी अपेक्षा नाहीच आहे कोणाची, कारण गेल्या दोन वर्षात काही मदत झालेली नाहीये. तरी देखील आम्ही राजकीय मंडळी ह्या राजवटीला सांगत आहोत, तुम्ही जमिनीवर उतरा आणि शेतकऱ्यांची मदत करा, या बांधावर या, कुठेतरी तुम्ही दिसले पाहिजेत. आज शेतकरी हतबल झालेला आहे. आपण पाहताय ते बागायतदार असतील आणि इतर ज्या शेती आहेत, खरोखर नुकसान जास्ती झालेलं आहे आणि ही कथा ही काही नवीन नाहीये. पण पंचनामे देखील अजून सुरू नाही झाले. काल रात्री ऑर्डर निघालेली, आमचा दौरा ठरल्यानंतर सरकारला थोडी जाग आलेली आहे. मी सरकारला हीच विनंती करीन की जरा जमिनीवर या आणि जी परिस्थिती ती पहा.
सर, एकीकडे लाडकी बहीण सारख्या योजना राबवल्या जातात, मात्र प्रत्येक वेळेस कोणतंही सरकार असो शेतकऱ्यांचं मात्र मरण होतंय.
कोणतंही सरकार नाही, आमच्या सरकारच्या वेळी उद्धव साहेबांनी जो शब्द दिला होता कर्जमुक्तीचा तो पाळला. कोविडचा काळ चालू असताना देखील, अर्थचक्र बंद असताना देखील जेव्हा जेव्हा काही राज्यावर अशी आपत्ती आली असेल, मग गारपीट असेल, सततचा पाऊस असेल, आम्ही मदत केली होती. बघा, सर्वांना काही सगळीच काही लगेच मदत ही अपेक्षित नसते, पण काळजीपूर्वक कोणीतरी येऊन विचारावं, धीर द्यावं हे आहे. आणि जे सरकार असतं, मायबाप सरकार असतं, त्यांनी देखील आर्थिक मदत करणं हे गरजेचं आहे.
साहेब, कर्जमुक्तीची तुम्ही मागणी करत आहात संपूर्ण कर्ज.
बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे लगेच जी मदत येणं गरजेची आहे ती झाली पाहिजे. अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झाले नाहीत. हा दौरा जाहीर झाल्यानंतर काल रात्री सरकारने पंचनामेची ऑर्डर दिलेली आहे. पीक विमा कंपन्या आहेत त्यांना सरकारने बोलून घ्यावं, त्वरित आदेश द्यावेत की ज्यांचे ज्यांचे विमा आहेत प्रलंबित ते तुम्ही जारी करा.
ई पीक पाहणीची काय अडचण आहे शेतकऱ्यांना?
ई पीक पाहणी तुम्ही आणि आम्ही दोघांनी पाहिलं, एकतर ते लोकेशन पकडत नाहीये, दुसरं म्हणजे ते एवढा फॉर्म भरण्यासारखं आहे, म्हणजे तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसाल एवढा फॉर्म तो भरण्यासारखा, त्याला ट्युशन क्लास लावली पाहिजे ई पीक पाहणीचं ऍप भरण्यासाठी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतो ते चक्र नुसतं फिरत राहत आहे आणि शेतकरी त्याच चक्रात अडकलेला आहे, पुढे काही त्याचं होत नाहीये.
सर, दौऱ्यामध्ये तुम्ही आहात, विरोधी पक्ष नेते आहेत, मात्र जिल्ह्यातले कोणतेही वरिष्ठ अधिकारी इथं दिसत नाहीत.
ठीक आहे, ते सरकारची ती भूमिका असेल, पण एक तहसीलदार आमच्या सोबत आहेत, काही अधिकारी आलेत, पण बघा आम्ही अधिकारी आहेत की नाहीत ह्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाहीये. अधिकाऱ्यांनी मागच्या वर्षी देखील पंचनामे भरून पाठवलेलं शासन दरबारी. शासन काय करतंय, मंत्री महोदय कुठे आहेत ते बघणं गरजेचं आहे.
सर, हिंदी में बताइए.
राष्ट्रपती महोदय आज मराठवाड्यात आहेत, त्यांनी देखील याच्यावर थोडं वक्तव्य करावं, कारण त्या सर्वोच्च पद आहे.
सर, हिंदी में बताइए, आज आपने.